वडूथ, जिल्हा सातारा येथील कृष्णाकाठी श्री शकुंतलेश्वर मंदिर. सातारा शहरापासून हाकेच्या अंतरावर असणारे गाव वडूथ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील ऐतिहासिक भूमी असलेल्या या श्री शिवशंकराच्या मंदिराकडे दरवर्षी श्रावण मासात भाविकांच्या रांगांच्या रांगा लागलेल्या असतात. निसर्गरम्य वातावरणात कृष्णेच्या तीरावर बांधलेल्या या मंदिरासमोरून खळाळून वाहणारी कृष्णा नदी, त्याचप्रमाणे कृष्णेच्या तीरावर सुंदर दडगी रेखीव शकुंतलेश्वराचे मंदिर, अशा नयनरम्य निसर्गसंपन्न वातावरणात असलेल्या या मंदिराची आख्यायिका. तिसरा पेशवा बाळाजी बाजीराव पुण्याहून सातारा येथे छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे माना पेशवाईची वस्त्रे सन्मानपूर्वक नेण्यासाठी वडूथ मार्गे साताऱ्याला जात असताना वडूथ येथे त्यांचा मुक्काम होता. एके दिवशी त्यांना कृष्णा काठावर सुप्रभाती शकून घडला. त्यावरून त्या स्थळी त्यांनी 24 ते 30 मे 1758 या 6 दिवसात शकुंतलेश्वर मंदिराची स्थापना केली व पिंडीचा मुख्य गाभारा बांधून नंतर सातारा येथे वस्त्रे आणण्यास गेले. याच त्या शकुंतलेश्वर मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभल्याने एक अनोखे महत्त्व प्राप्त झाले. हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणून देखील ओळखले जाते. असे नयनरम्य, विलोभनीय, निसर्गसंपन्न परिसरात हे मंदिर उभारण्यात आले. आजही पुराचे पाणी कृष्णा नदीमध्ये आले तर त्या ठिकाणी त्या मंदिराला पाण्याचा पूर्ण वेढा पडतो. काही काही वेळा तर असा प्रसंग येतो की पेशवेकालीन असलेले हे मंदिर पूर्ण पाण्याखाली जाण्याचा अनुभव ग्रामस्थ व पंचक्रोशीकरांना मिळतो. शकुंतलेश्वर मंदिराला जसे ऐतिहासिक महत्त्व आहे तसेच पौराणिक महत्त्व देखील आहे. फार वर्षापूर्वी इंद्रदेव गिधाड रूपाने निचुल ऋषींची परीक्षा घेण्यासाठी कृष्णाकाठी आले असता त्यांनी ऋषींना नरमांस देण्याची भिक्षा मागितली. ऋषींनी आपल्या मुलांना सांगितले की भगवंताचा स्वर्ग मोक्ष प्राप्त होणारा आनंद आहे, तुम्ही तुमचे मांस या गिधाडाला द्या, यावर आम्ही मांस देणार नाही, असे उलट उत्तर मुलांनी ऋषींना दिले. त्यामुळे ऋषींनी मुलांना शाप दिला. मात्र गिधाडाला ऋषींनी स्वतःचे मांस देण्याची तयारी दर्शविली. तेव्हा इंद्रदेवाने गिधाडाचे रूप बदलून स्वरूप प्रकट केले व ऋषींना म्हणाले, आपण फार उदार आहात, मी आपली परीक्षा पाहिली, मी इंद्रदेव आहे. यावर ऋषी रागवले व त्यांनी इंद्रदेवाला शाप दिला की तुम्ही येथे हजारो वर्ष शकुंत पक्षी होऊन राहावे, जेव्हा तुम्हाला अगस्ती ऋषी भेटतील तेव्हाच तुमची मुक्तता होईल. पुढे कालांतराने त्यांना अगस्ती ऋषी भेटले व म्हणाले, या ठिकाणी कृष्णा तीर्थ म्हणून नावारूपास आपण तपश्चर्या केल्यामुळे त्यांना प्रसन्न होऊन वर दिला की आपण शाकुंतेश नावाने राहून तुम्ही या ठिकाणी अक्षय वास्तव्य करून राहा. तेव्हापासून हे तीर्थ परमपवित्र व जागृत दैवत बनले आहे. पुढे पेशव्यांनी या ठिकाणी मंदिर स्थापन करून या ठिकाणाला शकुंतलेश्वर हा नावलौकिक मिळाला. त्याचप्रमाणे पंचक्रोशीत कुठेही नसणारे श्री विष्णूचे मंदिर वडूथ गावात आहे. तसेच श्रीरामाचे मंदिर आहे. बाणेश्वर म्हणून श्री शंकर मंदिर म्हणून श्री शंकराचे मंदिर आहे. तर मारुती व गुरुदत्त व नागदेव तसेच सटवाई, चिलुबाई देवी व लक्ष्मी आई व म्हसोबा, सावतामाळी व बोधले महाराज मंदिर देखील आहे. वडूथ गावचे ग्रामदैवत श्री मातोबाचे देखील या गावात एक मंदिर आहे. थोडक्यात ऐतिहासिक मंदिराचे गाव म्हणून वडूथ गावाची ओळख बनली आहे. जेव्हापासून सातारा शहराची निर्मिती झाली तेव्हापासून वडूथ गावाची बाजारपेठ आहे. वडूथ गावामध्ये आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थांची वर्दळ होत असते. बाजारासाठी ग्रामस्थ नियमित ये जा करतात. या गावात अनेक सुखसोयी आहेत. तशा गावातील सुखसोयी देखील वाढत गेल्या. शकुंतलेश्वर मंदिरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. गावातील तरुण तरुणी तसेच ग्रामस्थ अत्यंत उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात मोठ्या उत्सवाप्रमाणे सहभागी होतात. दिवाळीत प्रत्येकाच्या घरात दिवा असतो, मात्र या मंदिरात ग्रामस्थांनी एकत्र येऊन सामूहिक पद्धतीने दीपोत्सव साजरा करण्याची संकल्पना पुढे आली. वडूथ येथील श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्रमंडळाचे अध्यक्ष मदन भीमाजी साबळे यांच्या संकल्पनेतून 2012 सालापासून दीपोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू करण्यात आली. ही परंपरा अखंडित ठेवण्याचा मानस आहे. पुढील पिढीनेही यामध्ये खंड न पडता दरवर्षी आनंदाने दीपोत्सव साजरा करावा असा मनोदय मदन साबळे यांचा आहे. त्यामुळे तेव्हापासून प्रत्येक वडूथवासीय प्रकाशवाटेने आपला प्रवास करत आहे असे मानण्यास हरकत नाही. तर कित्येकांचे जीवनच प्रकाशमय झाले आहे. साबळे यांनी दीपोत्सवाची प्रतिमा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना भेट दिली. मदन साबळे यांनी सुरू केलेल्या उपक्रमाचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कौतुक केले व मदन साबळे यांची पाठ थोपटून त्यांना या उपक्रमात सदिच्छा दिल्या.